हे पहा, एकदम ब्युटिफुल असं नेट बेसवर देण्यात आलेलं आहे आणि नेटवर जे छान असं एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि स्टोनचं जे डायमंड म्हणतात त्याला, त्याचं टचअप करण्यात आलेलं आहे आणि खूप एलिगंट असा याचाही लुक ठेवण्यात आलेला आहे. कलर नंतर एकदम सिम्पल आणि एलिगंट या वस्तूला ठेवण्यात आलेला आहे, काही भरचक काम नाही करण्यात आलेलं आहे. आणि जर मी गोष्ट करू याची स्लीव्सची, तर पर्टिक्युलर हा इथे ऑफ स्लीव्स ठेवण्यात आलेला आहे आणि इनसाईड याच्यामध्ये स्लीव्सचा जो कपडा असतो तो देण्यात आलेला आहे. तर कम्प्लिटली कस्टमरवर डिपेंड असतं की त्यांना कशा प्रकाराची त्यांची वस्तू स्टाईल करायची आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दरवेळेस मी तुमच्यासाठी खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते, जसे की sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, अजून खूप सगळ्या वस्तू. तर जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस असेल त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर आज मी तुमच्यासाठी पर्टिक्युलर घेऊन आलेली आहे गाऊन्स. हो, गाऊन्स जसे की fancy gowns, partywear gowns आणि खूप सगळे जे गाऊन्स असतात त्याचा काही अपडेटेड कलेक्शन आहे. तर चला आपण तर पाहूया लवकरच. तर पहिलं जे सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवत आहे, खूपच ब्युटिफुल असं सॅम्पल आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे की त्यावर जे काम करण्यात आलेलं आहे ना, ते काम आहे मिरर वर्क. आणि मिरर वर्क हा ट्रेडिशन म्हणजे की अगोदरच्या काळापासून मिरर वर्क हा कस्टमर्सचा फेवरेट आहे आणि अजूनही कस्टमर्स मिरर वर्कला पसंत करतात. आणि मार्जिन वाईज तुम्ही यामध्ये खूप चांगली मार्जिन ॲड करू शकतात. तर अशा प्रकारचं याचा कलरही खूप छान ठेवण्यात आलेला आहे आणि मिरर वर्कची जी डिझाईन यावर देण्यात आलेली आहे तो खूपच ब्युटिफुल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याची बॅकसाईड जी आहे अशी दाखवत आहे मी तुम्हाला, तर त्याची बॅकसाईडवर तुम्ही पाहताय तर इथेही छान असं मिरर वर्क करण्यात आलेलं आहे, एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आलेलं आहे आणि क्वालिटी वाईज तुम्हाला A1 क्वालिटीची वस्तू आमच्या इथे मिळत असते. चला मी तुम्हाला याची क्वालिटी समोरच दाखवते. तर पहिलं म्हणजे हे नेट इथे वापरण्यात आलेलं आहे ना, तर ते डायमंड नेट म्हणजे नेटच्या क्वालिटीमध्ये सगळ्यात अप्रतिम अशी क्वालिटी ज्याला म्हटली जाते ते डायमंड नेट असते आणि ती नेट यावर वापरण्यात आलेली आहे. नेक्स्ट जी लेअर मी इथे दाखवत आहे ती साटन बेसवर याची लेअर देण्यात आलेली आहे आणि थर्ड याच्यात केनकेन वापरण्यात आलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की केनकेन हा त्याचा घेर वाढवण्यासाठीचा त्याचा उपयोग होत असतो. तर छान असा गाऊनसोबत यासोबत तुम्हाला क्रॉप टॉपही आमच्या इथे मिळतील. सेम डिपेंड करतं कशा प्रकाराची कस्टमर कशा प्रकारच्या वस्तू घेत आहे. तर छान असं सॅम्पल नंतर आपण जाऊया पुढे. तर त्यासोबत ही बॉटम म्हणजे की त्याची लेगीज पेअर करण्यात आलेली आहे आणि कोणतेही कस्टमर्स असे असतात ज्यांना दुपट्टाही हवा असतो तर दुपट्टाही यावर आम्ही पेअर करण्यात आलेला आहे. तर कम्प्लिटली कस्टमरची चॉईस असते की कशा प्रकारे ते याला स्टाईल करू शकतात.
तर चला आपण जाऊया नेक्स्ट डिझाईनकडे. वाव, खूपच ब्युटिफुल अशी डिझाईन आहे आणि छान असा याचा घेरी तुम्हाला इथे पडणार आहे. माझा तर पूर्ण टेबल इथं झाकला गेलेला आहे, एवढा मोठा घेर इथे पडलेला आहे. आणि मेन म्हणजे ही लेअर तुम्ही इथे पाहतायत, ही फर्स्ट लेअर देण्यात आलेली आहे, ही सेकंड आहे, ही थर्ड लेअर आहे, then fourth layer, then साटनची fifth layer आणि नंतर त्याच्या मागे टोन टू टोन केनकेन वापरण्यात आलेला आहे कलरचा. तर छान असा फॉइलिंग नंतर इथे पाहत आहे जरकनचं काम करण्यात आलेलं आहे आणि कलर वाईज तर एकदम आय कॅचिंग कलर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. तर ब्युटिफुल आहे आणि यामध्येही तुम्ही खूप छान अशी मार्जिन ॲड करू शकतात. तर मेन म्हणजे आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत असतो. तर छान असं यावर जे काम करण्यात आलेलं आहे, जरगनचं काम करण्यात आलेलं आहे सिल्वर बेजवर. तर A1 क्वालिटीनंतर कलर चार्ट तुम्हाला आमच्या इथे खूपच छान मिळत असतो. हे तर गोष्ट झाली पर्टिक्युलर ओन्ली गाऊन्सची. याशिवाय तुम्हाला खूप सगळ्या पार्टीवेअर आयटम आमच्या इथे मिळत असतात आणि ह्या सगळ्या आम्ही स्वतः बनवत असतो, म्हणजे की आम्ही इथे मॅन्युफॅक्चरर आहोत. आणि तुम्हाला माहीत आहे Surat हे कपड्याचा हब मानला जातो, म्हणजे इथे कपडा बनत असतो आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये हा कपडा ट्रान्सपोर्ट केला जात असतो. तर आमच्याजवळून खरेदी करण्याचा तुम्हाला हे फायदा असतो मिळतो की खूपच कमी रेंजमध्ये तुम्हाला आमच्या इथे वस्तू मिळत असतात. तर बिझनेस न्यू स्टार्ट करण्यासाठीचे जेही एसेन्शियल वस्तू असतात ते सगळे तुम्हाला आमच्या इथे मिळतील. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे CRM ज्याला म्हणतात, कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट. त्याच्यासाठी जे तुमच्या मनात काही क्वेश्चन असतात की बिझनेस कसा स्टार्ट करावा, कस्टमर कन्व्हिन्सिंग कशी करावी आणि XYZ तुमच्या मनात जेही प्रकारचे क्वेश्चन असतात ते तुम्ही आम्हाला डायरेक्ट विचारू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकतात. आमच्या इथे आल्यानंतर तुम्हाला एक सेल्समॅन अपॉइंट केला जातो. लँग्वेजच्या जर तुम्हाला कोणत्या प्रकारचा प्रश्न असेल तर आमच्या इथे तुम्हाला हिंदी, Gujarati, मराठी, तेलुगू, कन्नडा दरेक लँग्वेजचे सेल्समॅन मिळतात. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्या इथे येण्याच्या मिळत असतो. तर मित्रांनो चला, गोष्टी तर खूप झाल्या, अजून गोष्ट करूया पुढे. खूप सगळे सॅम्पल्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, एक एक करून आपण ते सॅम्पल्स पाहूया. तर चला आपण जाऊया नेक्स्ट जी ब्युटिफुल अशी गाऊनची डिझाईन इथे देण्यात आलेली आहे. मला तर खूप आवडत आहे हा कलर, मला खूपच आवडत असतो. कलर नंतर एकदम सिम्पल आणि एलिगंट या वस्तूला ठेवण्यात आलेला आहे, काही भरचक काम नाही करण्यात आलेलं आहे. आणि जर मी गोष्ट करू याची स्लीव्सची तर पर्टिक्युलर हा इथे ऑफ स्लीव्स ठेवण्यात आलेला आहे आणि इनसाईड याच्यामध्ये स्लीव्सचा जो कपडा असतो तो देण्यात आलेला आहे. तर कम्प्लिटली कस्टमरवर डिपेंड असतं की त्यांना कशा प्रकाराची त्यांची वस्तू स्टाईल करायची आहे. तर काही अशा प्रकाराचा एकदम सिम्पल आणि एलिगंट तुम्हाला इथे मी सॅम्पल आणलेला आहे. आणि जर मी याची ओव्हरऑल लुकची गोष्ट करू तर हा पहा, काही अशा प्रकाराचा याचा ब्युटिफुल असा ओव्हरऑल लुक मिळत असतो. कलरची जर गोष्ट करू तर हा कलर तर ऑलमोस्ट कस्टमरला आवडत असतो, कारण की हा पार्टी वेअर आहे आणि पार्टीमध्ये डार्क कलरच्या वस्तूही खूप जास्त पसंत केली जात असतात.
तर यामध्येही आमच्याजवळ खूप सगळे कलर्स अवेलेबल आहे. ते तुम्ही जर तुम्हाला ते कलर्स पाहायचे असतील तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक गोष्टीची बारीकीने तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमच्या मनात जेही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जाते. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे, जो खूपच आय कॅचिंग इथे मिळत आहे. हे पहा, एकदम ब्युटिफुल असं नेट बेसवर देण्यात आलेलं आहे आणि नेटवर जे छान असं एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि स्टोनचं जे डायमंड म्हणतात त्याला, त्याचं टचअप करण्यात आलेलं आहे आणि खूप एलिगंट असं याचाही लुक ठेवण्यात आलेला आहे. आणि याचे जे इथे अपर भाग आहे, नेक एरिया आहे, त्यामध्ये खूप छान असं काम करण्यात आलेलं आहे. खूपच खूपच ब्युटिफुल वस्तू इथे देण्यात आलेली आहे आणि यामध्येही तुम्हाला कॅनकॅन वापरण्यात आलेला आहे, साटिनची लेअर देण्यात आलेली आहे. हे पहा, विथ कॅनकॅन ही वस्तू मिळत आहे. तर आणि यामध्येही तुम्हाला खूप सगळे कलर डिझाईन अवेलेबल करता येतात. तुम्ही याशिवाय तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंटची जर गोष्ट करू, तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम आम्हाला मिनिमम किती पर्चेसिंग करावी लागेल जर आम्ही अजमेरा फॅशनहून काही ऑर्डर करत आहोत, तर जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये पर्सनली येऊन व्हिजिट करत आहात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची लिमिट नाही ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही तुमच्या मर्जीने, तुमच्या आवडीच्या आणि तुमच्या बजेटनुसार वस्तू परचेस करू शकतात आणि बिझनेस न्यू स्टार्ट करू शकतात. पण तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर करत आहे तर तुम्हाला ॲटलिस्ट 15 ते 20 हजारचं ऑनलाईन ऑर्डर करावं लागतं, जेणेकरून त्याचा एक पार्सल बनतो आणि तो पार्सल आम्ही तुमच्या शहराच्या ट्रान्सपोर्टमध्ये पाठवत असतो आणि ते तुम्हाला जास्त सोयीस्कर आणि स्वस्त पडत असतं, कारण की कुरिअर चार्जेस पर्टिक्युलर वस्तूसाठी खूप महाग पडतात आणि जर बिझनेस न्यू स्टार्ट करू इच्छित आहात तर ते तुमच्या कवर नाही होत मार्जिननुसार. म्हणून एक 15 ते 20 हजार तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता तुमच्या बिझनेसमध्ये आणि एवढ्या तुम्हाला मिनिमम पर्चेसिंग करावीच लागते. तर पर्टिक्युलर गोष्ट झाली, मिनिमम पर्चेसिंग झाली, तुम्ही पर्चेसिंगची गोष्ट झाली, तुम्ही ऑनलाईनही ह्या सगळ्या वस्तू ऑर्डर करू शकतात आणि अजमेरा फॅशनमध्ये जर यायचं असेल तर मोस्ट welcome. तर चला आपण जाऊया आजच्या व्हिडिओच्या शेवटच्या सॅम्पलकडे, पण एकदम प्रिन्सेस लुक तुम्हाला याचा मिळणार आहे. हे पहा, याचा जो नेक एरिया आहे त्यामध्ये मिरर वर्क करण्यात आलेला आहे छान असं आणि एकदम प्रिन्सेस लुक याचा देण्यात आलेला आहे. ब्युटिफुल असा याचा लुक ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, साईड कट देण्यात आलेले आहे, एकदम असा जो परीवाला लुक म्हणतो ना आपण, तो लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. याआधी तुम्हाला टोन टू टोन कलरची म्हणजे सेम कलरची बॉटम पेअर करण्यात आलेली आहे आणि खूपच छान असा याचा लुक मिळत आहे. याशिवाय तुम्हाला आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळत असतात, जसे की sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अजून भरपूर अशा वस्तू.
तर जर तुम्हाला बिझनेस न्यू स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ गाऊन्सवर. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, अजून एक वस्तू, कोणता गाऊन तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि नोटिफिकेशन ऑन करायला बिलकुल विसरू नका, कारण की आम्ही रोज न्यू व्हिडिओ अपलोड करत असतो, तर कोणत्या वेळेला कोणता व्हिडिओ आला हे तुम्हाला नक्कीच कळायला हवं, म्हणून नोटिफिकेशन बेल जरूर दाबा. बाय.